Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला माहिती असेल अंकगणित हा एक महत्त्वाचा विषय असतो आणि अंकगणित या विषयामध्ये अत्यंत महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे रेल्वे. रेल्वे टॉपिकवर प्रत्येक कोणत्याही एक्झामला जर तुम्हाला अंकगणित हा विषय असेल तर अंकगणितमध्ये रेल्वे या टॉपिकवर 100% प्रश्न असतोच असतो. ओके, उदाहरणार्थ पोलीस भरती असू देत, तुम्हाला रेल्वेवर प्रश्न असतो असतो बघा. दुसरी गोष्ट, तुम्हाला आता रेल्वेच्या ज्या एक्झाम्स निघाल्या आहेत, रेल्वेची TCची आहे, ओके, परत railway station master, Konkan railway, अशा बऱ्याच एक्झाम्स आहेत. त्यामध्ये तुम्हाला रेल्वे या भागावर तुम्हाला 100% प्रश्न असणार आहे. या भागावर म्हणजे रेल्वे या भागावर जेवढे काही टाईप्स आहेत तेवढे सर्वच्या सर्व टाईप्स मी या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, जेवढी एक्झाम्पल्स तुम्हाला मी सोडून देणार आहे ती एक्झाम्पल्स सर्वांनी एक वही घ्या, वहीमध्ये नोट करा. ओके, त्या टाईपचे एक्झाम्पल स्वतः सोडवण्याचा प्रयत्न पण तुम्ही करा. तुम्हाला एक्स्ट्रा एक्झाम्पल्स मी तुम्हाला सोडवण्यासाठी स्क्रीनवर देतोय, ती एक्झाम्पल्स तुम्ही स्वतःहून सोडवा आणि जर काही तुम्हाला अडचणी असेल तर कमेंट पण करून मला सांगा नक्की. ओके, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला मी काही नोट्स देणार आहे. ज्या मी तुम्हाला नोट देईन त्या तुम्ही लाल पेनने लिहून ठेवत जावा. ओके, प्रत्येक एक्झाम्पलला आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी तेवढे तेवढ्या नोट्स मी देत जाईन. ठीक आहे, आता रेल्वे या भागामध्ये जर तुम्ही विचार केलात ना तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक अत्यंत महत्त्वाचा फॉर्म्युला आपण यूज करणार आहोत. एकच फॉर्म्युला आहे, एकच सूत्र आहे, ते म्हणजे काय सांगा, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. काय सांगा, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. हा एक अत्यंत महत्त्वाचा फॉर्म्युला आहे, आपल्याला जवळपास सगळ्याच एक्झाम्पल्सला आपल्याला यूज करावा लागतो. ओके, म्हणजे तुम्हाला जर अंतर काढायचं असेल तर तुम्हाला वेग गुणिले वेळ हे सूत्र तुम्हाला वापरायचं आहे. ओके, आता कधी कधी काय होतं, तुम्हाला अंतर हे किलोमीटरमध्ये दिलेलं असतं किंवा वेग असतो ना, वेग हा तुम्हाला किलोमीटर प्रति तासमध्ये दिलेला असतो. म्हणजे समजा हे बघा, 50 किलोमीटर, 50 किलोमीटर प्रति तास. याचा अर्थ काय सांगा, 50 किलोमीटर प्रति तास याचा अर्थ एका तासाला ती गाडी किंवा ती ट्रेन 50 किलोमीटर जाते. एका तासाला 50 किलोमीटर जाते, म्हणून त्याला आपण 50 किलोमीटर प्रति तास असं म्हणतो. ओके, जर समजा तुम्हाला हा जर वेग प्रश्नामध्ये 50 किलोमीटर प्रति तास, याला आपण युनिट किंवा एकक असं म्हणतो याला, हे जे एकक आहे ना प्रश्नामध्ये किलोमीटर प्रति तास असेल आणि तुम्हाला उत्तर जे अपेक्षित आहे ते तुम्हाला समजा मीटर प्रति सेकंदमध्ये हवं असेल, याला आपण मीटर प्रति सेकंद म्हणजे एका सेकंदाला किती मीटर. ओके, मीटर प्रति सेकंद हवं असेल तर आपला युनिट म्हणजे एकक आपल्याला चेंज करावं लागेल, बदलावं लागेल. मग काय करायचं सांगा, हे जे सूत्र आहे किंवा किलोमीटर प्रति तास तुम्हाला दिलेलं आहे लक्षात ठेवायचं, याला काय काय सांगावं, 50 म्हणजे किलोमीटर प्रति तास ते तुम्हाला मीटर प्रति सेकंदमध्ये जर समजा रूपांतर करायचं असेल तर 5/18ने गुणावे, 18ने गुणावे. ओके, हे लक्षात ठेवा. 1 नंबरला हे सूत्र लिहून घ्या. 2 नंबर हे लक्षात ठेवा, एकक किलोमीटरचे मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतर करण्यासाठी ओके त्याला 5/18 ने गुणावे. ठीक आहे. 2 नंबर 3 नंबर बघा, जर समजा तुम्हाला मीटर प्रति सेकंद आहे त्याचं जर तुम्हाला किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतर करायचं असेल, मीटर प्रति सेकंदचे किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतर करायचं असेल तर काय सांगा, 18/5 ने गुणायचं, 18/5 ने गुणावे. हे तिन्ही पॉईंट तुम्हाला सुरुवातीला लिहून घ्यायचे आहेत, त्यानंतर आपण एक्झाम्पल्सला सुरुवात करणार आहोत. 1 नंबर तुम्हाला सूत्र सांगितलं, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. नंबर 2 ला किलोमीटर प्रति तास जर समजा तुम्हाला मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतर करायचं असेल तर तुम्हाला 5/18 ने गुणावे लागणार आहे. आणि जर मीटर प्रति सेकंद ते तुम्हाला किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतर करायचं असेल तर 18/5 ने गुणावं लागणार आहे. ओके, आता आपण पहिलं एक्झाम्पल्स बघूया. एक्झाम्पल तुम्हाला स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसत असेल बा, स्क्रीनवरती एक्झाम्पल्स तुम्ही लिहून घ्या. ओके, वाटल्यास व्हिडिओ पॉज करून तुम्ही एक्झाम्पल लिहून घेत जावा. ठीक आहे, मी एक्झाम्पल वाचते बघा. पहिले एक्झाम्पल काय बघा, एक रेल्वे ताशी 54 किलोमीटर प्रति तास वेगाने जात असल्यास, एक रेल्वे आहे तिचा ताशी वेग 54 किलोमीटर आहे बघा. ताशी वेग किती सांगा, 54 किलोमीटर प्रति तास. ताशी वेग याचा अर्थ एका तासाला 54 किलोमीटर. एच म्हणजे हवस, हवस म्हणजे तास. एका तासाला 54 किलोमीटर तिचा वेग आहे. ओके, जात असल्यास तिचा मीटर प्रति सेकंदमध्ये वेग किती, म्हणजे काय सांगा, तुम्हाला वेग दिलाय पण तो त्यांनी किलोमीटरमध्ये दिलाय, किलोमीटर प्रति तास, याचं तुम्हाला मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करायचं आहे. त्यांनी तुम्हाला तेच विचारलंय, हा जो वेग आहे तो मीटर प्रति सेकंदमध्ये किती होईल. तुम्हाला आता जस्ट मी 2 नंबरच्या नोट्समध्ये सांगितले बघा, किलोमीटर प्रति तासचे जर तुम्हाला मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करायचं असेल तर कितीने गुणायचं सांगा, 5/18 ने गुणायचं. म्हणजे तुम्हाला काय करायचं सांगा, उत्तर काढताना 54 गुणिले 5/18. ओके, एक गोष्ट लक्षात ठेवा, रेल्वेला तुम्हाला 18चा पाढा पाठ असलाच पाहिजे, किंवा 18चे तुम्हाला 18 या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग लागतो हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ओके, 18चा पाढा बघा, 18 एके 18, 18 त्रिक किती सांगा, 54. मला पाढा माहिती तुम्ही लिहिलं, 18 एके 18, 18 त्रिक 54, 3 गुणिले 5, 3 5 किती झालं सांगा, 15 मीटर प्रति सेकंद. म्हणजे तुमचं हे उत्तर काय सांगा, 15 मीटर प्रति सेकंद. ओके, आता आपण बघू सेकंड एक्झाम्पल.
दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये बघा, त्यांनी काय म्हटलं सांगा, एक रेल्वे 10 मीटर प्रति सेकंद वेगाने जात असल्यास, तुम्हाला रेल्वेचा वेग दिला इथे पण वेग सांगा 10 मीटर प्रति सेकंद, म्हणजे एका सेकंदाला 10 मीटर आहे बघा, 10 मीटर प्रति सेकंद. एका सेकंदाला जर 10 मीटर जात असेल तर तिचा किलोमीटर प्रति तास मध्ये वेग किती? म्हणजे तुम्हाला ते काय करायचं सांगा, मीटरमध्ये दिलंय, तुम्हाला किलोमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे, रूपांतर करायचं आहे. मग तुम्ही काय करणार सांगा, 10ला कितीने गुणणार सांगा, 18/5 ने गुणायचं. तुम्हाला नोट्समध्ये तुम्ही 3 नंबरची नोट्स दिली आहे बघा, मीटर प्रति सेकंद असेल तुम्हाला किलोमीटर प्रति तास मध्ये रूपांतर करायचं असेल तर आपलं 18/5 ने गुणावं लागतं. ओके, म्हणजे काय सांगा, 5 एके 5, 5 दुने 10, 2 गुणिले 8 18 करा, 18 दुने किती झालं सांगा, 36 किलोमीटर प्रति तास. हे तुमचं काय झालं सांगा, उत्तर झालं. आता आपण बघूया 3 नंबर एक्झाम्पल्स. ओके, 3 नंबर एक्झाम्पल्स बघा. 3 नंबर एक्झाम्पल्स मध्ये असं म्हटले बघा, एका 150 मीटर लांब आगगाडीला, आगगाडी म्हणजे ट्रेन, रेल्वे. ओके, रेल्वेची लांबी आहे 150 मीटर आहे बघा, आणि 450 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म, आता रेल्वेचा प्लॅटफॉर्म तुम्हाला माहिती आहे, तो प्लॅटफॉर्मची लांबी आहे 450 मीटर, आणि या 450 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म जर ओलांडायचा असेल तर त्यांनी म्हटलं त्या ओलांडण्यासाठी 20 सेकंद लागतात, तर त्या आगगाडीची गती मीटर प्रति सेकंदमध्ये पाहिजे. ओके, त्यांनी काय म्हटलं सांगा, रेल्वेची तुम्हाला लांबी दिली आहे 150 मीटर, प्लॅटफॉर्मची पण लांबी दिली आहे 450 मीटर, आणि त्यांनी म्हटलं हा प्लॅटफॉर्म ओलांडण्यासाठी त्या रेल्वेला 20 सेकंद लागतात. ओके, तर त्यांनी म्हटलं रेल्वेचा वेग तुम्हाला स्पीड काढायचा आहे आणि तो वेग तुम्हाला मीटर प्रति सेकंदमध्ये पाहिजे. ओके, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला मगाशी 3 नोट दिल्या, आज चौथी नोट लिहून घ्या. नोट लिहिताना लहान लाल पेननेच लिहायची. तुम्हाला प्रश्नामध्ये जेवढ्या काय लांब्या दिल्या असतील, लांब्या, लांबी म्हणजे लांबी, आता कशी बघा तुम्हाला रेल्वेची लांबी दिली आहे, बरोबर ना, प्लॅटफॉर्मची लांबी दिली आहे. ओके, कधी कधी तुम्हाला ब्रिज म्हणजे पुलाची लांबी येतात, कधी तुम्हाला बोगद्याची लांबी येतात, काय पण देऊ देत, जेवढ्या काय लांब्या दिल्या तर सगळ्या लांब्यांची काय करायचं सांगा, बेरीज करायची. ओके, प्रश्नामध्ये जेवढ्या लांब्या दिलेल्या असतील तेवढ्या सर्व लांब्यांची बेरीज करावी. ओके, हा 4 नंबरची नोट आहे, आता आपल्या इथे यूज करायची. चला, प्रश्नामध्ये त्यांनी काय म्हटले बा, 150 मीटर लांब रेल्वे, रेल्वेची लांबी आहे 150 मीटर. ओके, आणि प्लॅटफॉर्मची लांबी किती सांगा, 450 मीटर. म्हणजे दोन्हींची बेरीज करणार, 450 आणि 150 झाले की सांगा 600 मीटर, म्हणजे एकूण लांबी झाली 600 मीटर, बरोबर. आता आपला इथे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ ते मी सूत्र वापरणार आहे. एकदा मी तुम्हाला सूत्र लिहून देतो, प्रत्येक वेळेला मी सूत्र लिहिणार नाही. सूत्र लिहित बसायला आपण काय दहावीतल्या मुलांप्रमाणे आपला पूर्ण स्टेपिंगला मार्क्स नाही, आपला फक्त आन्सर काढायचा आहे. आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने विचार करतोय, आपला लगेच आन्सर पाहिजे, सूत्र तुमच्या डोक्यात पाहिजे. ओके, फक्त आता ते प्रश्न मी सूत्र लिहितो, पुढे मी सूत्र लिहित बसणार नाही. ओके, चला, काय सूत्र बघा आपलं, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. ओके, आता अंतर किती आहे सांगा आपल्याकडे बघा 600 मीटर. अंतर घेतलं मी किती सांगा 600 मीटर, बरोबर. तुम्हाला वेग किती दिलाय सांगा, वेग आपल्याला काढायचा आहे प्रश्नामध्ये बघा. ओके, गती आपल्याला स्पीड काढायचा आहे आणि त्यांना लागणारा वेळ दिलाय किती सांगा 20 सेकंद. बघा वेग काढायचा आहे म्हणून वेग मी आहेसा ठेवला, वेळ किती लागतो सांगा 20 सेकंद लागतो. ओके, 20 सेकंद. आता इथे बघा काय काय प्रश्नामध्ये आपण 518 ने गुणतो. 518 ने केव्हा गुणायचं सांगा, किलोमीटरमध्ये दिलेलं असेल आणि तुम्हाला किलोमीटरमध्ये असेल समजा, ओके, वेग शक्यतो किलोमीटरमध्ये असतो, किलोमीटरमध्ये दिला असेल आणि तुम्हाला उत्तर मीटर प्रति सेकंद हवा असेल तरच आपण 518 किंवा 18 5 काय असेल ते गुणतो. इथे बघा तुम्हाला हे मीटरमध्ये दिलंय, वेळ तुम्हाला सेकंदमध्ये दिलाय आणि उत्तर पण तुम्हाला मीटर प्रति सेकंदमध्येच हवं आहे, त्यामुळे युनिट चेंज करायचं नाहीये. मग काय करणार सांगा, तुम्हाला वेग काढायचा आहे, वेग बरोबर 600 छेद 20. तुम्हाला वेग काढायचा आहे म्हणून हे जे 20 आहे ते मी या साईडला घेणार. ज्यावेळी 20 आहे ते ज्यावेळी या साईडला येतील त्यावेळी त्या हा भागिले होणार, कारण कसं इकडे गुणिले आहेत, या साईडला गुणिले आहेत, इकडे अंतर भागिले होणार आहे. 600 भागिले 20 करा, उत्तर भेटेल तुम्हाला का सांगा, त्या शून्यला शून्य घालला मी, 60 छेद 2. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलंय कोणत्याही संख्येला 2 ने भागायचं असेल डायरेक्ट जी संख्या आहे तिचे निम्मे करायचे, 60 निम्मे 30, म्हणजे वेग किती झाला सांगा 60 मीटर प्रति सेकंद. हे तुमचा आन्सर झालं, वेग झाला 60 मीटर प्रति सेकंद. ओके, प्रश्न सोपा आहे. आता आपण लगेच पुढे चौथा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न बघा तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय मी चौथा प्रश्न. चौथ्या प्रश्नामध्ये काय म्हटलंय बघा, एका रेल्वेला एक खांब ओलांडण्यासाठी, खांब म्हणजे समजा एखादा रेल्वे प्रवास करतोय आपण रेल्वेने आणि समजा एखादा लाईटचा खांब वगैरे आहे असं समजूया आपण, तो खांब पूर्ण ओलांडायला रेल्वेला किती वेळ लागतो सांगा, 9 सेकंद लागतात. एका रेल्वेला एक खांब ओलांडण्यासाठी 9 सेकंद, म्हणजे तुम्हाला वेळ दिलाय किती सांगा, 9 सेकंद दिलाय बघा. ओके, जर रेल्वेचा वेग 48 किलोमीटर प्रति तास, तुम्हाला रेल्वेचा वेग दिलाय 48 किलोमीटर प्रति तास, तर रेल्वेची लांबी किती? तुम्हाला लांबी काढायची म्हणजे तुम्हाला अंतर काढायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, अंतर काढायचं, आपण सूत्र काय, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. ओके, वेग किती बघा 48 किलोमीटर प्रति तास तुम्हाला वेग दिलेला आहे प्रश्नामध्ये. बघा 48 किलोमीटर प्रति तास वेग दिलेला आहे, वेळ लागतो 9 सेकंद. मी याला 5 छेद 18 ने गुणणार, कारण का सांगा, कारण का हा जो वेग आहे ना तो किलोमीटर प्रति तास मध्ये आहे. कशामध्ये सांगा, हे बघा किलोमीटर प्रति तास मध्ये आहे. ओके, आणि हा जो वेळ आहे तो कशामध्ये सांगा, सेकंद मध्ये आहे, बरोबर. हे किलोमीटर प्रति तास मध्ये आहेत आणि हे सेकंद मध्ये आहेत ना. ओके, एक गोष्ट लक्षात ठेवायची, वेळ जो आहे ना तो नेहमी सेकंदामध्येच घ्यायचा.
सेकंदामध्ये घ्यायचा आणि वेग हा किलोमीटर प्रति तासमध्ये असेल ना हा, तर तुम्हाला इथे 5 18ने गुणावंच लागणार आहे, कारण किलोमीटर इथे तासामध्ये आलं, इथे सेकंदामध्ये आलं. ओके, तुम्ही 5 18ने गुणलात तर तुम्हाला लांबी जी मिळणार आहे ना तुम्हाला मीटरमध्ये मिळणार आहे. ओके, चला आपण गुणूया. भाग लावतो बघा, 9 1 9, 9 2 18, हे 2 आले. 2 ने 48ला भाग लावू शकतो आपण. तुम्हाला आता सांगितलं 2 ने भाग लावला म्हणजे निम्मे करायचे. 48च्या निम्मे आले की सांगा 24, इथे राहिले 24, इथे राहिले 5. 24 5 किती सांगा? कोणत्या संख्येला जर 5 ने गुणायचं असेल ना, आता मला 24 ने 5ला गुणायचं आहे, 24च्या निम्मे करायचे, किती सांगा? 24च्या निम्मे 12 आणि वर एक 0 ठेवायचं. काय केलं मी समजलं? कोणत्या संख्येला तुम्हाला 5 ने गुणायचं असेल, मग आता 24 ने मला 5 ला गुणायचं आहे, 5 ने गुणताना 24च्या निम्मे तुम्हाला करता येतात 12, 12 वर एक 0 ठेवा, उत्तर येईल तुमचं 120 मीटर. आता आपण बघूया पाचवा प्रश्न. ठीक आहे, पाचव्या प्रश्नामध्ये बघा, ताशी 36 किमी वेगाने धावणारी आगगाडी, म्हणजे एक ट्रेन आहे, ट्रेनचा स्पीड किती आहे सांगा? ताशी 36 किलोमीटर. तुम्हाला स्पीड दिला म्हणजे तुम्हाला वेग दिलेला आहे. ओके, पुढे बघा, एक खांब 20 सेकंदात ओलांडते. आता हा जो पाचवा प्रश्न आहे ना तो सेम चौथ्या प्रश्नासारखा, सेम टू सेम, काहीच फरक नाही, फक्त तुम्हाला संख्या बदलल्या, तुम्ही तसं सेम सोडू शकता. ओके, बघा, 36 किमी वेगाने धावणारी आगगाडी एक खांब 20 सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीची लांबी किती? सेम प्रश्न आहे, पटकन सोडतो बघा. तुम्हाला आगगाडीचा वेग दिलाय 36 किलोमीटर, बरोबर ना? एकूण वेळ लागतो 20 सेकंद. तुम्हाला आताच सांगितलं 5 18ने गुणायचं, किलोमीटर आहे सेकंद आहे, 5 18ने गुणलात तर तुम्हाला उत्तर मीटरमध्ये भेटणार आहे. चला 18 1 18, 18 दुने 36, सगळ्यांचा गुणाकार करा, 2 गुणिले 20 गुणिले 5. ओके, 20 दुने किती सांगा झाले 40, 40 गुणिले 5 करा, 4 5 20 झाले 200 मीटर. उत्तर येईल 200 मीटर. ओके, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न नंबर 6. सहावा प्रश्न जरा थोडासा वेगळा आहे बघा. असं म्हटलं बघा, एक कार 3 तासात 105 किलोमीटर जाते. 3 तासात 105 किलोमीटर. मग तुम्हाला ताशी वेग काढला आधी तरी चालेल, पण आधी प्रश्न बघूया. चला, एक कार 3 तासात 105 किलोमीटर जाते, तर त्याच वेगाने, जो काय वेग असेल त्याच वेगाने 5 तासात ती कार किती अंतर जाईल? ओके, हा प्रश्न तुम्ही कंपॅरिझन करून काढू शकता. तुम्हाला ताशी वेग काढला पाहिजे असं काही विषय नाही. बहुतेक प्रश्न तुम्हाला डोक्याने सुटले पाहिजे. प्रत्येक वेळा सूत्र वापरणं वगैरे असल्या भानगडीत पडायचं नाही. तुमच्या टॅलेंट असलं पाहिजे स्पर्धा परीक्षा म्हटल्यानंतर. चला, काय म्हटलंय बघा, मी आता कंपॅरिझन करून काढतो. हा, 3 तासात ती कार किती जाते सांगा? 105 किलोमीटर जाते, बरोबर. 3 तासात 105 किलोमीटर, बरोबर. मग 5 तासात किती जाईल?
3 तासात 105 किलोमीटर, 5 तासात किती हे तुम्हाला काढायचं आहे. मग काय करा सांगा, यांचा तिरकस गुणाकार करायचा आहे. बघा, तुम्हाला हे सोडवायचं असेल काय करा सांगा, या दोघांचा गुणाकार आणि या संख्येने भाग लावायचा. म्हणजे असं होईल बघा, 105 गुणिले 5 होणार. आता मी एक आन्सर काढतोय, 105 गुणिले 5 भागिले 3. काय केलं समजलं मी? हे तुम्हाला सोडवायचं झालं, 3 ने 105 ला भाग लागतो बस सरळ सरळ, येथे 35, ओके, 35 5 105 वाटला, सॉरी 35 त्रिक आहे, 35 5 नाही, 35 त्रिक 105. आता 35 गुणिले 5 करा, तुम्हाला आन्सर भेटल्याचा गुणाकार करतो, 5 5 25 चे 5, हातच्याले 2, 5 1 15 आणि 2 17, आन्सर येईल 175 किलोमीटर. म्हणजे तीच कार त्याच वेगाने 5 तासात 175 किलोमीटर अंतर जाईल. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो, तुम्हाला जे हे मी प्रश्न देतोय ना ते सगळे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक्झाम्सला तुम्हाला हे प्रश्न आहेत तसे तसे रिपीट पण होऊ शकतात, लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे नीट लक्ष देऊन काळजीपूर्वक सोडवा. तुम्हाला मी खाली सोडवायला जे प्रश्न देतो स्क्रीनवर ते प्रश्न पण तुम्ही सोडवा, ठीक आहे. आता आपण बघूया सातवा प्रश्न. सातवा प्रश्न काय बघा, एका रेल्वेला एक खांब ओलांडण्यास 18 सेकंद लागतात. 18 सेकंद वेळ झाला, एक खांब ओलांडायचा आहे, तिथं 18 सेकंद लागतात. गाडीची लांबी जर 300 मीटर असेल, तुम्हाला आता रेल्वेची लांबी दिली आहे 300 मीटर, 300 मीटर असल्यास गाडीचा ताशी वेग किती? तुम्हाला वेग काढायचा आणि वेग तुम्हाला तासामध्ये पाहिजे, ताशी वेग म्हटलं बघा. ओके, चला, गाडीची लांबी दिली आहे 300 मीटर, म्हणजे तुम्हाला अंतर दिलंय. आपलं सूत्र काय म्हणतं, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, बरोबर ना. गाडीची लांबी तुम्हाला 300 मीटर दिली आहे, तुम्हाला वेग हा काढायचा आहे, ताशी वेग काढायचा आहे, गुणिले वेळ तुम्हाला किती दिलाय सांगा, इथे वेळ 18 सेकंद दिले आहेत बघा. 18 सेकंदात एका खांबाला ओलांडते. आता हा वेळ जो आहे तुम्हाला सेकंदामध्ये दिलाय, लांबी तुम्हाला मीटरमध्ये दिलाय आणि तुम्हाला जे वेग पाहिजे तो किलोमीटरमध्ये पाहिजे. ओके, सो मी काय करायचं सांगा, इथे 5/18 ने गुणणार. आता काय होईल सांगा, इथे बघा 18ला 18 कॅन्सल होणार आहे, बरोबर ना. आपला वेग पाहिजे ना, इकडचे 5 आहे ते या साईडला गुणिले आहे, मग वेग 5 या साईडला आणावी लागतील, म्हणजे काय होईल सांगा, 300 भागिले 5 होतील. वेग बरोबर 300 भागिले 5, 5 ने 300 ला भाग लावा, 5 संग 30, उत्तर येईल 60 किलोमीटर प्रति तास. ओके, आता आपण पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न नंबर 7.
सॉरी, प्रश्न नंबर 8 बघूया आता आपण. आठव्या प्रश्नामध्ये बघा, ताशी 45 किमी वेगाने जाणाऱ्या 400 मीटर लांबीच्या आगगाडीस 400 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल? ओके, कधी पण लक्षात ठेवा, प्रश्न तुम्हाला भेटला, प्रश्न समोर लिहून घेतला, प्रश्न नीट समजून घ्यायचा, तुम्ही कोणत्या मार्गाने प्रश्न सोडवू शकता याचा विचार करायचा आणि मगच सोडवायचं. ओके, उठसूट फक्त प्रश्नाच्या मागे लागायचं नाही, असं करा, एकदा ॲडिशन करा, सबट्रॅक्शन करा, मल्टिप्लिकेशन करा, असं काहीतरी करत बसायचं नाही. परफेक्ट मार्ग आपण आपला मार्ग निवडायचा आहे आणि त्या मार्गाने तुम्हाला एक्झाम्पल सोडवायचं आहे, आन्सर तुम्हाला मिळालंच पाहिजे. ओके, आधी प्रश्न त्यात नीट समजून घेतला पाहिजे. ठीक आहे, इथे काय म्हटले बघा, ताशी वेग तुम्हाला दिला 45 किलोमीटर. ओके, तुम्हाला वेग दिलेला आहे. ओके, 400 मीटर तुम्हाला गाडीची लांबी दिलेली आहे. दुसरी गोष्ट, 400 मीटर लांबीचा पूल म्हणजे ब्रिज ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल हे तुम्हाला काढायचं आहे. म्हणजे तुम्हाला ब्रिजची पण लांबी दिली आहे 400 मीटर, गाडीची पण लांबी दिली आहे 400 मीटर, दोन लांब्या दिल्या आहेत, बरोबर ना. तुम्हाला मगाशीच मी 4 नंबरच्या नोट्समध्ये तुम्हाला काय सांगितलं मी, जेवढ्या लांब्या असतात प्रश्नामध्ये त्यांची बेरीज करायची. आता 400 आणि 400ची बेरीज करणार किती झाले सांगा, 400 आणि 400 800 झाले, बरोबर. साधी गोष्ट आहे. एकूण आपण किती अंतर किती घेतलं सांगा, 800 घेतलं. दुसरी गोष्ट तुम्हाला बघा, वेग दिलाय 45 किलोमीटर प्रति तास. वेग किती आहे सांगा, 45 किलोमीटर प्रति तास. तुम्हाला वेळ काढायचा आहे, गुणिले 5/18 करा. आता 5/18 केल्यामुळे काय होईल सांगा, तुम्हाला जो वेळ भेटणार तो सेकंदामध्ये मिळणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं, वेळ आपला सेकंदामध्ये मिळेल. ठीक आहे, आता बघा 18 ने काय 45 पण भाग लागत नाही किंवा 5ला पण लागत नाही. आता 9 ने भाग लागेल बघा, 9 दुने 18, 9 5 45. हे तुम्हाला भाग लावता आले पाहिजे. 9 दुने 18, 9 5 45. ओके, आता काय झालं पुढे बघा, इकडे राहिले 800 बरोबर 5 गुणिले 5 किती होतं सांगा, 25, आणि छेदामध्ये 2 गुणिले वेळ, आपला वेळ काढायचा आहे. आता हे 25 चे 2 समजा जर मी बरोबर चिन्ह या साईडला आणले तर याचा गुणाकार व्यस्त होतो, म्हणजे उलट होतात हे बघा, म्हणजे 800 बरोबर सॉरी 800 गुणिले 2/25 होतील बरोबर वेळ. 25 ने 800 ला भाग लावायचा, 25 ने जर तुम्ही 800 ला भाग लावलात तर 25 त्रिक 75, 5 राहिले, 25 दुने 50. ओके, तुम्हाला भाग लावता आला पाहिजे असा, वाटल्यास तुम्ही तुमच्या पद्धतीने भाग लावून बघा. 32 गुणिले 2, 32 दुने किती झालं सांगा, 64 सेकंद. म्हणजे तुम्हाला वेळ किती आला पाहिजे आन्सर सांगा, वेळ 64 सेकंद. हा 64 सेकंद म्हणजेच 1 मिनिट आणि 4 सेकंद असा पण तुम्हाला पर्याय असू शकतो. 64 सेकंद म्हणजे 1 मिनिट आणि 4 सेकंद. ओके, आता आपण बघू पुढचा नववा प्रश्न. ओके, थोडासा प्रश्न जरा वेगळा आहे. काय म्हटले बघा, 700 मीटर लांबीची आगगाडी, तुम्हाला आगगाडीची लांबी दिली आहे 700 मीटर. ओके, लांबी दिलेली आहे. पुढे बघा, 60 किलोमीटर वेग, तुम्हाला गाडीचा वेग दिला आहे 60 किलोमीटर प्रति तास. ओके, तिला एक बोगदा ओलांडायला 1 मिनिटाचा वेळ लागतो. एक बोगदा पूर्ण ओलांडायला 1 मिनिट लागतो. तर त्या बोगद्याची लांबी किती? आता तुम्हाला बोगद्याची लांबीच काढायची आहे ना, बोगद्याची लांबी आपल्याला काढायची आहे, पण तुम्हाला ट्रेनची लांबी दिली आहे, बोगद्याची लांबी तुम्हाला दिलेली नाही. ते जर ट्रेनची लांबी पण असती आणि आपल्याकडे बोगद्याची लांबी पण असती तर आपण दोन्ही लांबींची बेरीज करून आपण ते अंतर घेतलं असतं, पण तुम्हाला ते बोगद्याची लांबी दिलेलीच नाही आहे. सो आपण इथे डायरेक्टली लांबींची बेरीज करू शकत नाही, कारण एक लांबी आपल्याकडे आहे पण दुसरी लांबी आपल्याकडे नाही आहे. ओके, मग लांबींची बेरीज आपण मागे ठेवूया. त्याने म्हटले गाडीचा वेग 60 किलोमीटर प्रति तास आहे आणि तो बोगदा ओलांडायला 60 मिनिटं लागतात. म्हणजे मी काय करणार सांगा, हे बघ काय करतो बघा, 60 गाडीचा वेग आहे, 1 मिनिट याचा तर 60 सेकंद, इथे घेताना वेळ हा सेकंदामध्येच घ्यायचा, हे लक्षात ठेवा, जरा पण विसरू नका. ओके, 60चा वेग आहे, 60 हा वेळ झाला, गुणिले 5/18 करा. ज्यावेळी तुम्ही हे सोडवाल त्यावेळी तुम्हाला एकूण लांबी मिळेल. एकूण लांबी म्हणून तुम्ही आगगाडीची लांबी वजा करा, राहिलेली लांबी काय सांगा बोगद्याची असेल. ओके, सो चला सोडूया आपण. आता भाग बघा, 18 आणि ह्या 60ला भाग लागणार नाही, 5ला पण लागत नाही. मात्र 18ला आणि 60ला एकाच संख्येने कोणत्या भाग लागतोय तुम्हाला समजलं पाहिजे. 6ने भाग लागतो बघा, 6 10 60 आणि 6 3 18, भाग लावला मी. आता छेदामध्ये 3 राहिले, 3ने 60ला किंवा 10ला 5ला भाग लागेल का? 3ने 60ला भाग लागतो बघा, 3 1 3, 20 3 60. ओके, कधी पण लक्षात ठेवा, छेदामधल्या संख्येने आपण अंशामधल्या संख्येला भाग लावतो. ज्यावेळी संख्यांची आपण काटछाट करतो, म्हणजे आता हे कसं कॅन्सल केलं तुम्ही बघा, हे छेदामधल्या संख्येने अंशातल्या संख्येला किंवा अंशातल्या संख्येने आपण छेदामधल्या संख्येला भाग लावू शकतो. आता इथे बघा 20 हे अंशामध्ये आहेत, 10 पण अंशामध्ये आहेत, 10 दुने 20 करायचे नाही कारण ते अंशामध्ये आहेत, लक्षात ठेवा. ओके, आता काय राहिलं बघा, इथे 20 राहिले, गुणिले 10 गुणिले 5, 20 10 आणि 5 तिघांचा गुणाकार करा, 20 10 200, 200 गुणिले 5 किती येईल सांगा उत्तर, 1000 मीटर. आता 1000 मीटर ही एकूण टोटल लांबी झाली. टोटल लांबी म्हणजे ज्यात काय सांगा रेल्वेची पण लांबी आहे आणि बोगद्याची पण लांबी आहे. ओके, आपल्या बोगद्याची लांबी काढायची आहे ना. ओके, आता आपल्या बोगद्याची लांबी काढायची आहे ना, मग बोगद्याची लांबी कशी काढणार सांगा तुम्ही. 1000 मधून रेल्वेची लांबी किती आहे ती वजा करायची. रेल्वेची लांबी आहे 700 मीटर, आन्सर काय आहे सांगा 300 मीटर.
म्हणजे काय सांगा, रेल्वेची लांबी 700 मीटर, बोगद्याची लांबी 300 मीटर, टोटल झालं 1000 मीटर. तुम्हाला फक्त बोगद्याची लांबी विचारले, आन्सर येईल 300 मीटर, 300 मीटर. ओके, आजच्या व्हिडिओमधला आपण शेवटचा प्रश्न आता बघूया आपण, 10वा प्रश्न. त्या प्रश्नात काय म्हटलंय बघा, ताशी 60 किमी वेगाने जात एक रेल्वेने 1.5 किलोमीटर लांबीचा बोगदा. तुम्हाला आता या प्रश्नामध्ये बोगद्याची लांबी दिलेली आहे 1.5 किलोमीटर. तुम्हाला एक किलोमीटरमध्ये आहे, आपल्या घेताना मीटरमध्येच घ्यायची. 1.5 किलोमीटर बरोबर 1500 मीटर, हे विसरायचं नाही. ओके, आता बघा 60 किलोमीटर हा वेग आहे गाडीचा. त्याने म्हटलं तो बोगदा पार करायला 2 मिनिटं वेळ लागतो, 2 मिनिटं. ओके, तर त्याने म्हटलं रेल्वेची लांबी किती. सेम हाच असाच प्रश्न आहे, फक्त तुम्हाला बोगद्याची लांबी विचारले, रेल्वेची लांबी दिली होती. आताच्या प्रश्नामध्ये तुम्हाला बोगद्याची लांबी दिली आहे, रेल्वेची लांबी काढायची आहे. ओके, त्यासाठी लांबींची बेरीज तुम्हाला आता करायची, आधी करायची गरज नाही. काय दिलं बघा, गाडीचा वेग दिलाय 60, बरोबर. 2 मिनिटं वेळ लागतो. 2 मिनिटं म्हणजे किती सेकंद झाली सांगा, सेकंदामध्येच घ्यायचा वेळ तुम्हाला. 2 मिनिटं म्हणजे 120 सेकंद गुणिले किती सांगा, 5/18. सेम आता हा तर तुम्हाला ह्या प्रश्नासारखं सोडवायचं आहे. ओके, चला, सायत्रिक 18, 6 10 60, बरोबर. आज 3 ने 12ला भाग लागतो बघा, 3 1 3, 3 चौक 12 आणि हा 0 घेतला वरचा, मिळाले 40. ओके, आता तुम्हाला यांचा गुणाकार करायचा आहे मगासारखं सेम, 10 गुणिले 40 गुणिले 5, 10 गुणिले 40 केला तर 400 होतील, 400 गुणिले 5 करा, 400 गुणिले 5 केला तर होतील 2000 मीटर. आता 2000 मीटर ही टोटल लांबी झाली. यातून तुम्हाला बोगद्याची लांबी वजा करायची आहे, कारण तुम्हाला रेल्वेची लांबी पाहिजे म्हणून. 2000 वजा 1500, 1.5 किलोमीटर म्हणजेच 1500 मीटर. वजाबाकी केली, झालं की सांगा 500 मीटर. ओके, असं याचं आन्सर येईल. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फक्त 10 प्रश्न बघितले, 10 प्रकार बघितले. ओके, हा पहिला भाग आहे. असा सेम मी दुसरा भाग, तिसरा भाग, चौथा भाग असे बरेच प्रश्न आपल्याला रेल्वे या भागावरती बघायचे आहेत. गणितचे सर्व टॉपिकचे मी व्हिडिओ टाकणार आहे युट्यूबला, त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.